हो, बरोबर आहे.
झाले चालू.
नमः श्री वर्धमानाय निर्धूत कलिलात्मने सालोकानां त्रिलोकानां यद्विद्यादर्पणाय ते, यद्विद्यादर्पणाय ते. ज्यांचे केवल ज्ञान अलोकासहित तीन लोकातील सर्व पदार्थांना दर्पणाप्रमाणे युगपत प्रतिबिंबित करते, ज्यांनी आपल्या आत्मतत्वापासून संपूर्ण कर्मफल धुवून टाकले आहे, त्या श्री वर्धमान स्वामींना नमस्कार करून मी आज श्रावक धर्माच्या 11 प्रतिमांचे स्वरूप काय असते याची आपण सर्व मिळून चर्चा करूया. श्रावकपदानि दैवरे एकादश देशितानि खलु स्वगुणा पूर्वगुणे सह संतिष्ठन्ते क्रमविवृद्धा. सर्व देवांनी श्रावकाच्या पायऱ्या म्हणजे सर्वज्ञ देवांनी श्रावकाच्या पान नंबर 453, मराठी पुस्तक.
किती पान आहे?
सर्वज्ञ देवांनी श्रावकाच्या पायऱ्या म्हणजे प्रतिमा 11 सांगितल्या आहेत. ज्या प्रतिमामध्ये जे गुण असले पाहिजेत ते पूर्वीच्या प्रतिमेपैकी सर्व गुण क्रमानुसार वाढत असतात. त्या 11 प्रतिमा आहेत. 11 प्रतिमांची नावे अशा प्रकारे आहेत. पहिली दर्शन प्रतिमा, दुसरी व्रत प्रतिमा, तिसरी सामायिक प्रतिमा, चौथी प्रोषधोपवास प्रतिमा, पाचवी सचित्त त्याग प्रतिमा, सहावी रात्री भोजन त्याग, सातवी ब्रह्मचर्य प्रतिमा, आठवी आरंभ त्याग प्रतिमा, नववी परिग्रह त्याग प्रतिमा, दहावी अनुमती त्याग प्रतिमा आणि 11वी उद्दिष्टाहार त्याग प्रतिमा अशा या 11 प्रतिमा आहेत.
सम्यक दर्शनाच्या आता आपण दर्शन प्रतिमेचे थोडक्यात स्वरूप पाहूया. सम्यक दर्शनाच्या 25 दोषांनी रहित, सम्यक दर्शनाच्या 25 दोषांनी रहित, नेहमी संसार, देह आणि इंद्रियांचे विषय याविषयी विरक्त, पंचपरमेष्ठींना सदैव शरण जाणारा आणि जीवादी सर्वज्ञ भाषित तत्वांचे सत्यार्थ श्रद्धान करणारा म्हणजे पहिली दर्शन प्रतिमा आहे. यामध्ये सम्यक दर्शनाच्या पहिल्या प्रतिमेमध्ये दर्शन प्रतिमा म्हणजे नुसतं भगवानांचं दर्शन करायचं एवढंच नाही, तर 25 दोषांनी रहित असलेले, संसारापासून विरक्त, इंद्रिय विषय भोगापासून विरक्त असं पंचपरमेष्ठींचं स्वरूप जाणायचं आहे आणि मग दर्शन प्रतिमेचं पालन होणार आहे.
श्रद्धा.
हा, श्रद्धा आणि सम्यक दर्शनाचं केल्याशिवाय दर्शन प्रतिमाचं पालन. दुसरी व्रत प्रतिमा आहे, जो अतिचार रहित 5 अनुव्रत व 7 शील अशा 12 व्रताचे माया, मिथ्यात्व, निदान या 3 शल्यांनी रहित होऊन जो पाळतो त्याला दुसरी व्रत प्रतिमा असे म्हणतात. त्याला व्रती पुरुषातील व्रती श्रावक असं म्हटलं जातं. जे अतिचार रहित 5 अनुव्रत आणि 7 शील असं 12 व्रताचं माया, मिथ्यात्व आणि निदान या 3 शल्यांनी रहित होऊन जो पाळतो त्याला व्रत प्रतिमा धारी श्रावक असं म्हणतात. तिसरी प्रतिमा आहे सामायिक प्रतिमा, जे सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी मन, वचन, काय शुद्ध करून बाह्य अभ्यंतर परिग्रह सोडून दोन्ही हात जोडून 3 वेळा चारही दिशांना उभे राहून 4 नमस्कार करतो व शेवटी 2 वेळा बसून नमस्कार करतो, त्याला तिसरी सामायिक प्रतिमा जाणावी. याचा विशेष विधी गुरुपाठी म्हणजे गुरु महाराजांकडून आपण समजावून घेऊ शकतो. म्हणजे 3 वेळा सामायिक करणे मन, वचन, कायाने याला सामायिक प्रतिमा असं म्हणतात. चौथी प्रतिमा आहे प्रोषध उपवास प्रतिमा.
एक महिन्यामध्ये 2 अष्टमी आणि 2 चतुर्दशी येतात, असे पर्वतिथी असतात. त्या दिवशी आपली शक्ती न लपवता आहार पाण्याचा त्याग करायचा आहे आणि निरसाहार किंवा निरसाहार ग्रहण करायचा आहे. अल्पाहार ग्रहण करून शुभ ध्यानात आपलं मन लावणे या विधीला प्रोषधोपवास असे म्हणतात. ही चौथी प्रतिमा आहे. म्हणजे एका महिन्यात 2 अष्टमी आणि 2 चतुर्दशी येतात. ते आपली शक्ती न लपवता आपण आहार पाण्याचा त्याग करायचा आहे किंवा
एका महिन्यात चार, 15 दिवसात एक अष्टमी एक चतुर्दशी, महिन्यात चार
हा प्रोषधोपवास म्हणजे आदल्या दिवशी एकासन, अष्टमी किंवा चतुर्दशी
दुसऱ्या दिवशी उपवास,
ती उपवास आणि तिन्ही
असेल तर उपवास आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एकासन, असं प्रोषधोपवास करायचा आहे आणि शुभ ध्यानामध्ये आपलं मन लावायचं आहे.
तिसऱ्या दिवशी एकादशी.
आणि तिन्ही उपवासामुळे असले तरी ती प्रोसेसच आहे
हा, आपल्या
उत्कृष्ट
शक्तीनुसार.
शक्तीनुसार करायचं आहे.
शक्तीनुसार करायचं.
पाचवी आहे सचित्त त्याग प्रतिमा. जो दयाळू गृहस्थ मूळ, फल, भाजी, डहाळी, ऊसाच्या किंवा वेळूच्या गाठी, कंदमूळ, बी ही अपक्व न पिकलेली अथवा न शिजवलेली खात नाही, तो सचित्त त्याग प्रतिमाधारी आहे. म्हणजे कंदमुळाचा त्याग
सगळे सचित्त पदार्थ फळ
सचित्त, हा म्हणजे न कच्चे खायचे नाहीत, न शिजवलेले,
कच्ची खाणार नाही, खाणार नाही, त्याला काहीतरी शिजवून काहीतरी टाकून खाणार.
न शिजवलेलं नाही, ते वाफलेलं थोडं
कच्ची कच्ची
काय म्हणे कच्ची खाणार नाही,
थोडं गरम केलं,
खायची नाही.
हा कच्चे खायचे नाही,
गरम केल्याशिवाय
गरम केलं ते थोडस गरम करून
गरम करूनच खायचे. सहावी आहे रात्री भोजन त्याग प्रतिमा. जो प्राणी मात्रावर दया करणारा, रात्री अन्न, पाणी, फराळ व पान सुपारी अशा चारही प्रकारच्या आहारापैकी काहीही खात नाही, तो रात्री भोजन त्याग नावाच्या सहाव्या प्रतिमेचा धारक असतो. जे म्हणजे आपण म्हणतो चारही प्रकारच्या आहाराचा त्याग मला, म्हणजे अन्न, पाणी, फराळ, पान सुपारी, दूध, फळ,
काहीच खायचं ते पण चालेल, दूध फळ काय चालणार
लेह पेह आणि काय मग
हा या सर्व चारही प्रकारच्या आहार काहीही खात नाही, तो सहावी प्रतिमा म्हणजे रात्री भोजन त्यागचा धारक आहे. त्याला सहावी प्रतिमा म्हणतात, रात्री भोजन त्याग.
औषधी घ्यायची, औषधी घ्यायची,
औषध सुद्धा नाही घेत, नाही
औषध वगैरे.
औषधाचा पण त्याग <laughs> नाही लावायचं, सलाईन.
सलाईन लावायची.
उपयोग नाही.
आणि रात्री केलेले पदार्थ
ते सुद्धा खाणार
रात्री केलेले पदार्थ सुद्धा,
ते सुद्धा नाही करायचे.
दुसऱ्याने केले असतील रात्री ते बी खाता येणार नाही.
हा, रात्री केलेले पदार्थ, दुसऱ्याने केलेले पदार्थ सुद्धा खायचे नाही.
नाही नाही, रात्री आदल्या दिवशी पदार्थ ते आदल्या दिवशी पदार्थ खायचे.
तो प्रतिमा धरायचा आहे ना, त्याला नाहीच चालणार, खाणारच नाही तो.
नाही, खाणार नाही.
हा.
सातवी आहे ब्रह्मचर्य प्रतिमा. जो पुरुष आपले शरीर, रक्त, वीर्य अशा घाणेरड्या पदार्थापासून उत्पन्न झालेले मलिनतेचे कारण, मलप्रवाही आणि दुर्गंध व किळस उत्पन्न करणारे आहे असे पाहून काम विकाराचा त्याग करतो, त्याला ब्रह्मचर्य प्रतिमा धारी श्रावक असे म्हणतात. म्हणजे जो पुरुष हे शरीर, रक्त, वीर्य ही मलिनतेचे कारण आहे असं जाणतो, दुर्गंध आणि किळस उत्पन्न करणारे आहे असं जाणतो, तो ब्रह्मचर्य प्रतिमाधारी श्रावक आहे. आरंभ त्याग प्रतिमा. हिंसेचे कारण अशा शेती, व्यापार, नोकरी आरंभाचा जो व्यापारमध्ये त्याग करतो तो आरंभ त्याग प्रतिमाधारी श्रावक आहे. म्हणजे ज्यांनी हिंसेचे म्हणजे शेती, नोकरी, व्यापार हे हिंसेचंच कारण आहे,
आरंभ प्रतिमा.
सगळे आहे.
हा, त्यामुळे आरंभ त्याग प्रतिमेचा त्यांना त्याग असणार.
गाडीत बसले चालतंय की.
गाडीत बसायला
चालतंय
गाडीमध्ये बसलं तर चालतं की,
चालतंय.
चालतंय, पण आराम कुठल्या दुकानदारी करणार नाही.
चालतं. म्हणजे शेती व्यापार करायचा नाही
कुठलं
आणि हा गाडी पण चालवायची नाही, पण आवश्यकता असली तरच गाडीत बसायचं.
आपल्या स्वतः नाही नाही, स्वतःपुरता आहार करायचा ते आरंभामध्ये चालतंय.
चालतंय.
हो, चालणार की.
स्वतः चालतंय.
स्वतःपुरता आहार भोजन तयार करायला चालणार, गाडीत बसायला चालणार, पण आवश्यकता असली तरच करायचं, नाहीतर करायचं नाही. परिग्रह त्याग प्रतिमा. बाह्य 10 प्रकारच्या परिग्रहावरील ममत्व सोडून जगात आपले कोणीही नाही असे परिणाम ठेवायचे. शरीराधिक सर्व परपदार्थावरील मोह सोडून अविनाशी न्यायक स्वरूपाचा विचार करण्यात स्थिर राहायचं. भोजन, व्यसन, भोजन, वसन, स्थान वगैरे आपल्या कर्मानुसार प्राप्त होईल तेवढ्यात संतोष मानून अधिक मिळावे अशी इच्छा न करता दैन्याचा त्याग करून करून राहावे. आणि जेवढ्या परिग्रहाचा आपण सध्या उपभोग घेत आहोत त्यात देखील आसक्ती ठेवायची नाही.
याप्रमाणे राहण्याला परिग्रह त्याग नावाची नववी प्रतिमा असे म्हणतात. म्हणजे नवव्या प्रतिमाधारी श्रावकाने सोने, अलंकार, वस्त्र या सर्व वस्तूंचा त्याग करायचा.
त्यागच.
जेवढा आपल्याला लागतंय तेवढं.
लागतंय तेवढं ठेवून बाकीचं बाकीचं देऊन टाक.
हा,
हा.
जेवढं पाहिजे तेवढं परिमाण करायचं.
हा. परिमाण रद्द करायचं, रद्द करून बाकीचा त्याग करायचा.
परिग्रह परिमाण करायचा आहे. हा. अनुमती त्याग प्रतिमा. आरंभ म्हणजे शेती, व्यापार वगैरे क्रिया. अनुमती त्याग प्रतिमा.
टाळलं.
हा, म्हणजे आरंभ म्हणजे शेती, व्यापार वगैरे क्रिया, परिग्रह म्हणजे धनधान्यादी आणि ऐहिक कार्ये म्हणजे लग्न कार्यादी क्रिया याविषयी जो संमती देत नाही,
अनुमती देत नाही.
हम्म.
अनुमती देत नाही, संमती देत नाही, जो समता बुद्धी धारण करतो त्याला अनुमती त्याग प्रतिमा असं म्हणतात.
कुठल्या कार्याला तो अनुमती देणार नाही.
तो अनुमती त्याग प्रतिमाधारी श्रावक आहे.
स्वतःच्या मुलाचं
नाही देणार तो, अनुमती त्याग झालाय ना.
कोणाचंच नाही करायचं.
आता शेवटची आहे उद्दिष्ट त्याग, उद्दिष्ट आहार त्याग प्रतिमा. म्हणजे घरातून निघून मुनी राहतात अशा वनात जाऊन गुरुजवळ व्रते घेतो, भिक्षेने आहार घेऊन तपश्चरण करून तपश्चरण करण्यात लीन होतो व फक्त लंगोटी अपुरे वस्त्र ठेवतो. तो 11वी म्हणजे उद्दिष्ट त्याग प्रतिमाधारी श्रावक त्याला म्हटलं जातं. म्हणजे आपण मुनी आर्यकांना सुद्धा असं म्हणतो की माताजींसाठी, महाराजांसाठी हा केलाय स्वयंपाक
असं म्हणायला नाही पाहिजे, स्वतःसाठी केलं
आहार.
वगैरे, ते पण उद्दिष्ट आहार त्याग प्रतिमेमध्ये येतं.
आहार जे आपण करेल त्यातलं तिला
आपण आपल्यासाठी करायचा आणि मग
त्यातनंच द्यायचं.
त्यातलं द्यायचं तर ती आहार झाला, नाही तर उद्दिष्ट नाही.
हा. पाप हा जीवाचा शत्रू आहे व धर्म हा बंधू आहे असा निश्चय करून जो शास्त्राला आणि आत्म्याला जाणतो त्याचे निसंशय कल्याण होते. संसारात जीवाला दुःख देणारा पापाशिवाय दुसरा कोणीही प्रबळ शत्रू नाही. ते पाप आपण विषय कषायाचे अमर्याद सेवन केल्यापासून उत्पन्न होते. इतर सर्व पदार्थ बाह्य निमित्त कोणी तोंडावाटे दुर्वचन उच्चारले, कोणी आपण असलेले दोष जगात प्रसिद्ध केले, कोणी आपल्याला उपजीविकेचे साधन हरून नेले किंवा द्रव्यापहार केला तरी ते सर्व पापांचा उदय झाला असता आपोआप घडून येणार आहे. आपल्या पापकर्माशिवाय इतर पदार्थांना आपला शत्रू समजणारे मूर्ख समजावे. ज्यांना जिनागमाचे रहस्य मुळीच समजले नाही, याचप्रमाणे जीवावर बंधूप्रमाणे उपकार करणारे पुण्यकर्म धर्म आहे. धर्माशिवाय इतरांना उपकारक जाणे त्यालाही भगवंताच्या आगमाचे यथार्थ ज्ञान झाले नाही असे समजावे. याप्रमाणे श्रावकाला उपदेश देणारी वचने समाप्त करून समाप्त.
हम्म.
श्री समंतभद्र स्वामी यांनी सांगितले आहे. ओम नमः सिद्धेश्वराय.
आता रात्री जेवत नाही म्हटलं, मग त्याला साधी प्रतिमा झाली.
हम्म. हम्म.
त्याला निवेदन पहिल्यापासूनच प्रतिमा
आठ
हा, प्रतिमाशिवाय
द्यायला
घ्यावं लागते हो.
ओळखच नाही त्याच्यात.
आणि नुसतं रात्री जेवत नाही म्हणून नाही तर
नाही नाही,
पहिले
म्हणजे मी गोष्टी
नाही, पहिल्यांदा आलेले सगळे सामोरे.
मी आणि देत नाही म्हटलं.
पहिले मूळ दर्शन प्रतिमा पाहिजे तरच सगळं त्यात 11 प्रतिमा.
सामायिक जीव काय
होय नाही.
हा,
सामायिक करते म्हणून सामायिक प्रतिमा नाही असं नाही.
झाले असं नाही. पहिले दर्शन प्रतिमा मुळे आहे.
पहिल्यापासून आणि त्याचे नियम पाळायचे.
दर्शन प्रतिमा पण कशाला म्हणलंय? सम्यक दर्शन सहित असेल तर त्याला दर्शन प्रतिमा म्हण.
नियमपूर्वक घेतली पाहिजे.
सम्यक दर्शन पूर्वक जे आहे ते सगळ्या प्रतिमध्ये स्थापन.
त्याला
सूर्यास्ताच्या पूर्वी पाऊण तास किंवा सूर्यास्तानंतर 2 तास खायचं नाही वगैरे.
हा. हम्म.
नियम पाहिजे प्रतिमा नाही तर नुसतं
नेम पाहिजे. हा
हा, आहार घ्या.
जेवत नाही म्हणून
हा, सूर्याच्या आधी.
हा, आपण महाराजांनी तसं दिलंय
हो हो.
दुसऱ्याला
की.
मला दर्शन प्रतिमा नियम आहे.
पण घालायचं नाही रात्री.
हा,
उत्तर द्यायचं
आणि
प्रतिमा झालेला आधी मावळाच्या आधी किती वेळ आहार घेण्याचा.
हा हा.
ध्यान सांगायचं.
ध्यान, भजन.
ध्यान सांगा. भजन म्हणूया.
भजन.
भजन म्हणून तिथली का.
समजायला.
हम्म.
सम्यक दर्शनाचे 25 दोष सांगा.
हम्म. चार पंचवीस दोष, आठ मद, आठ मद, आठ.
सांगायचे
सम्यक दर्शनाचे 25 दोष.
25 दोष.
25 दोष कुठले?
8 मद,
आठ शंकादी दोष,
8 शंकादी दोष, 8 मद, हा 3 मूढता
तीन मूळता, तीन मूळता, सहा
सहा.
आणि 6
हा, नाही तर.
याने रहित, याने रहित
सहा.
याने रहित जो असतो त्याला सम्यक.
सम्यक दर्शन.
हा, ते झालं.
म्हणजे.